वर्षावास मालिकेचे 15वे पुष्प कुरनाड येथे संपन्न. भारतीय बौद्ध महासभा शाखा तालुका पेण, जिल्हा रायगड यांच्या वतीने वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे 15वे पुष्प दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी आदरणीय पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय मनोज शिंदे यांच्या कुरनाड येथील बुद्धविहारात संपन्न झालं. तेव्हा पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनवणे उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, महाबोधी महाबुद्ध विहार, महू जन्मभूमी आणि नागपूर दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात द्या. न्याय हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू तथा संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांनी हाती घेतलेल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी सर्व बौद्ध बंधू भगिनी तसेच आंबेडकरी चळवळीतील नेते, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने सामील होऊन धम्माची चळवळ यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा तथा आंबेडकर कुटुंबासोबत निष्ठेने राहूया, असे आवाहन आदरणीय चंद्रकांतदादा सोनवणे यांनी कुरनाड येथे वर्षावासाच्या 15व्या पुष्पाच्या निमित्ताने उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले. प्रवचनकार केंद्रीय शिक्षक आदरणीय मनोज पवार गुरुजी यांनी कलाम सुत्त अर्थात मानवमुक्तीचा जाहीरनामा या विषयावर आपल्या अमृतवाणीने खूपच सुंदर असे प्रबोधन केले. या प्रसंगी सचिव हरिश्चंद्र गायकवाड, जिल्हा संघटक MG Shinde, उपाध्यक्ष मनोज शिंदे, सरचिटणीस सचिन कांबळे आदींनी शुभेच्छापर मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, वंचितचे पेण तालुका अध्यक्ष सुनील धामानकर, श्रमण बुद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष सुनील शिंदे व सर्व पदाधिकारी, भीमज्योत मंडळाचे सर्व पदाधिकारी, पाबळगावचे ग्रामस्थ, कुरनाड पंचक्रोशीतील मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस सचिन कांबळे यांनी केली. शेवटी सरणताई घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आलाय.
साहेब, कुरनाड या ठिकाणी आज 15वं पुष्प होतं आणि या पुष्पाच्या माध्यमातून आजचा जो विषय होता तो कोणता होता नेमका?
आजच्या या कुरनाड गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून पेण तालुक्याने 15वं पुष्प या ठिकाणी गुंफण्यात आलं. तो विषय होता कालाम सुत्त, व्यक्ती स्वातंत्र्याचा जाहीरनामा. तो भगवान बुद्धाने 2500 वर्षापूर्वी कालाम लोकांना केसमुत्त गाव या ठिकाणी त्या ठिकाणी तो सांगितला होता आणि तो त्या ठिकाणी सांगून तिथले लोक आपल्या बुद्धीच्या कसोटीला अनुसरून त्या ठिकाणी कालामांना भगवंताने सांगितलेला जो 10 घटना होत्या, त्या भगवंताने सांगितल्यानंतर ते प्रभावित झाले आणि तिथून ते भगवान बुद्धांचे उपासक झाले. असा हा कालाम सुत्त हा विषय आहे.
साहेब, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आज हा खेडोपाडी कार्यक्रम राबवला जातोय वर्षवास धम्म प्रवचन मालिकेचा. महाबोधी बुद्ध विहार याचा सुद्धा आज लढा चालू आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थानं हा जो महाबुद्ध विहाराचा जो लढा आहे पूर्ण देश पातळीवर चालू आहे आणि ह्याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी हा लढा हातामध्ये घेतलेला आहे. अनेक दिवसापासनं हा संघर्ष चालू आहे. 17 तारखेला त्याच माध्यमातून मुंबई आझाद मैदान या ठिकाणी भीमराव साहेबांनी एक मोठा मोर्चा घेतला होता, जन आक्रोश मोर्चा घेतला होता. उद्देश एवढाच होतं की या सरकारला त्याच्या वेदना कळाव्या. आपण पाहिलं असेल तर लोकसभेमध्ये सुद्धा हा विषय कुणी हाताळलेला नाही, की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय कुणी हाताळलेला नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातूनी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी हा जो विषय हातामध्ये घेतलेला आहे तो आपला विहार आपल्या ताब्यात मिळाला पाहिजे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्या मोहा ठिकाणी जी वास्तू बांधलेली आहे ती भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून अर्थात आंबेडकर कुटुंबाच्या ते ताब्यात मिळावी अशासाठी लढा हातामध्ये घेतलेला आहे, मागणी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी 1956 साली 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांना त्या ठिकाणी दीक्षा दिली आणि बुद्धाच्या झोलीत टाकलं, ती दीक्षाभूमी आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसाला ती ताब्यात मिळावी आणि खऱ्या अर्थानं ते जर दिलं तर त्या धम्मदीक्षेचा खऱ्या अर्थाने संरक्षण होण्यासाठी, संरक्षण होण्यासाठी आणि तिची स्वच्छता निगा राखण्यासाठी हा आंबेडकर कुटुंब निश्चितच अग्रेसर राहील. परंतु आजच्या घडीला सुद्धा दीक्षाभूमीची अवस्था पाहिली तर तिच्या भिंती पडायला लागलेल्या आहेत, तिचा लोखंड बाहेर पडलेला आहे. ज्या परिसरामध्ये आज आपण त्या ठिकाणी 14 ऑक्टोबरला 2 तारखेला सुद्धा दसरा आहे, त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दीक्षा दिली होती त्या ठिकाणून, त्या ठिकाणची स्वच्छता करण्याचं काम त्या नागपूरमधील नागपूर परिसरातील लोकांनी घराघरातून सगळे लोक महिला आणि पुरुष बाहेर पडून तिथला स्वच्छता हातामध्ये घेतलेली आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची संस्था, कोणत्याही प्रकारचे सरकारची नियमावली नसताना सुद्धा या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन ते स्वच्छ करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. मला या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना एकच मला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातूने घेतलेला हा धम्माचा लढा, तुमच्या आमच्या अस्मितेचा लढा जेव्हा त्यांनी हातामध्ये घेतला आहे तर त्यांच्यासाठी त्यांच्याबरोबर आपण कायमस्वरूपी त्यांचा पाठलाग केला पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपले जे आता प्रलंबित जे विषय आहेत संस्थेच्या माध्यमातून ते मिळवण्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. हेच या वर्षावास मालिकेच्या 15व्या पुष्पाच्या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करतो की बंधूंनो, वेळ चाललेली आहे, त्या वेळेचा आपण भान ठेवलं पाहिजे, वेळेला आपण जागृत झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जोपर्यंत आपल्यामध्ये संघर्ष निर्माण होत आहे, आपल्यामध्ये जी इच्छा निर्माण होत नाही, तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने कामाला लागणार नाही. नुसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेतलं, धम्म संस्थेचं काम केलं म्हणजे होत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला योगदान दिलं पाहिजे, त्याग केलं पाहिजे, त्यागमय जीवनाचा स्वीकार केलं पाहिजे आणि त्याच्यातून आपण जर केलं तर खऱ्या अर्थानं आपण आंबेडकर कुटुंबाबरोबर आहोत हे सिद्ध होईल. माझी विनंती आहे पुन्हा एकदा की आपल्या ह्या सगळ्या लढ्यामध्ये भीमराव आंबेडकर आपण सगळ्यांनी सामील व्हा अशी विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
उपसंपादक संजय गायकवाड, Maharashtra Police News 24.